अवैध मावा विक्री प्रकरणी अटकेत असलेल्या आरोपीस जामीन मंजूर, अॅडव्होकेट रियाज बाणदार यांचा युक्तिवाद मान्य. इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका पानटपरीवर दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अवैधरित्या विक्रीस ठेवलेला सुगंधी सुपारी, तंबाखू, विविध प्रकारचे पत्ते आणि तंबाखूच्या मिश्रणातून तयार केलेला ओला मावा व सिगारेट जप्त करण्यात आले. सदर साहित्य लोकांच्या आरोग्यास हानिकारक असूनही कोणतेही लेबल किंवा वैधानिक इशारा नसल्यामुळे पोलिसांनी जमीर ख्वाजा हुसेन शेख, राहणार इचलकरंजी, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करत अटक केली होती. पोलिसांनी अटक केल्यानंतर आरोपीला न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले होते. आरोपीच्या वतीने अॅडव्होकेट रियाज रफीक बाणदार यांनी जिल्हा व सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. यावेळी अॅडव्होकेट बाणदार यांनी गुन्ह्यामध्ये अन्न सुरक्षा अधिकाऱ्याची फिर्याद नसल्याचा मुद्दा मांडला. तसेच अन्न सुरक्षा विभागाला पाचारण न करता पोलिसांनी अटक केल्याचा युक्तिवाद केला. न्यायालयाने युक्तिवाद ग्राह्य धरत आरोपीस सशर्त जामीन मंजूर केला. सदर प्रकरणात अॅडव्होकेट रियाज बाणदार यांना अॅडव्होकेट सचिन कोरवी, अॅडव्होकेट यासिन पेंढारी, अॅडव्होकेट सुहेल बाणदार व परवेज मुजावर यांनी सहकार्य केले. M S fifty one news करिता मुबारक शेख.